पोलीस. पण त्यांचं कोणी कौतुक नाही करणार. हे बिघडाया जाणार, व्हाय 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 सारखा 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 आले आले साहेब. <laughs> हा, पण खरं कौतुक त्यांचं आहे मला, आणि खरी मदत गरीबाचीच आहे. तुम्ही विचार करा महाराज, सांगलीचा आणि कोल्हेवाडीचा काय संबंध येतो, सांगलीचा आणि जोरव्याचा काय संबंध येतो? पण आपल्याकडची माणसं पिकअप भरून तिकडे मदत नेतात, याच्यापेक्षा श्रीमंती काय? हा, हे फक्त आपणच करावं महाराज. आणि गरीबच करतो, श्रीमंत नाही करीत. श्रीमंताचं ह्या बाबतीत विषय नाही. हा, त्यांना गाव बिघडवाय सांगा फक्त. हा, बोंग्या करून द्यायला सांगा, बोंग्या. हा, बोंग्या करतील पण अशा कामाला नाही. नाही तर खऱ्या पंक्ती. अरे आजही तुम्ही जा ना गरीबाच्या घरात, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधराच मिनिटात येईल. ए पिठलं भाकर पण दणकून, ठीक आहे, बंगारा बंगाराचं घर आहे काय? हा? शेतकऱ्याच्या घरी एकच बाई आहे, दहा माणसं येऊ दे ना. नवऱ्याला म्हणते फक्त तुम्ही ताट खाली काढा, तवर त्यांच्यात पाणी टाके, पोत पिठलं उकाळलं. तिच्याकडे काय जजमेंट थोडं नाही, एका याच्यावर भाकरी चालू, एका याच्यावर पिठलं ठुलं. तिचं आयडिया लय भारी राहते. इकडली भाकर तयावर टाकणार, तवर इकडं कढईत पाणी वाटणार, इकडली भाकर खाली लावणार, तवर पीठ खालावणार, इकडची मळाया सुरुवात करणार, तवर मीठ मिरची टाकून झालं पीठ. करा बरं ताट, झालं जेवण. हे श्रीमंत हलकट माणसं मुजीत आणि पाच सांगितले आणि सहावा वाढला, संपल्या चपात्या. दरिद्री एवढ्या चपात्या वाढी ती शेतकऱ्याला जमतीन का त्याला? आता चांगला गांजा प्याला तर बैल बसितोय, तुझ्या चपातीचं काय करणं? बावळ्याचा बाजार नाही तर तू चालली चपात्या घालायला. ए शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवायला सांगा, तांब्याभर पाणी घेतील, डायरेक्ट पातीलात होती ती. काय उरण नाही तर उरण नाही तर पुरण. ही हलकटच तसं नाही करते. पाजी तीच का आला दरिद्री. शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळे देऊन चहा येतो, आला रे चहा, वजन आहे. हे हलकट खिडकीजवळ जाते. I I अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखत होतो सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत. या हलकटांच्या घरात कपाट टोकाय लागत. अजून एक वर्षानं ह्या दरिद्र्यांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्याने जिबीचा शेंडा बोडवायचा फक्त.
आणि आणि कपाला चिटकेल थोडा शिल्लक राहिला का तिने म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, घे प्रसाद. नाकच गुतलं पोराचं कपात. ए सप्त्यात पहिलं कौतुक करावं पंगत घालणारच, हा विनोद आहे. एक दोन सप्त्यात दुसरी कौ कौतुक करावं पंक्तीला येणारांचं. टाळ घेतला का म्हातारडं उठलो गाप. ते पोर म्हणलं बोंबलू नको, टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं तुझ्या नाद लागतो. नाही तर महाराज ही कामं खरे. महाराज तीन आणि चार हजार लोकांची पंगत वाढणं एवढं सोपं नाही ना. आपण म्हणतो इतकं सोपं आहे का? नाही. आपण एक पंगत वाढली तर माणसं म्हणते आता तुमचं तुम्ही पहा, मला जेव द्या. ते पोरं चार चार पंक्ती वाढलं. आणि हे मोठमोठे जे कार्यक्रम होतात ना हे पोरांमुळेच होतात. गावातल्या लोकांना पाया पडून सांगतो, पोरांना नुसतं वापरून घेऊ नका, त्यांना संध्या देत जा, संध्या देत जा त्यांना, त्यांना घुसू द्या थोडं थोडं. जुने दोन नवे दोन जुने दोन, तुम्हीच लावून नका धरू सारखी बावळाटपणासारखं. दोनदा सरपंच केलं तर तुला तिसऱ्यांदा काला फॉर्म भरायचा, तुला काय भेजा बिजा आहे का नाही? का गाव वारलं का तू एकटाच राहिला? एकदा आपण इच्छा आहे, काय इच्छा आहे तुझी? कावळा शिवाव का तुला, काय इच्छा आहे? उलट दोन वेळा झालं म्हणजे दहा वर्ष गेली. उलट पोरांना म्हणलं पाहिजे पोरं तुमचं तुम्ही करा, अडचण आली तर मला सांगा, पोरं तुमचा फोटो लावतील ग्रामपंचायतीत. ते दिलं सोडून एखादा इच्छा आहे आपले आणि काय एकदा कवर एकदा पेनच टाकानं सही कराया, लखवा गेला हातावर त्याच्या. सहा अर्ज फाटली पण सही होईना. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, फॉर्मच संपले तर काय भर. त्यानं झेरॉक्स काढून आणला पण भरलाच. ए मरायचं कोणतीही गोष्ट महाराज वय झाल्यावर शोभत नाही. काय मत आहे तुमचं? आता हे लहान ए आता हे लहान आले पोर आहेत, यांना शोभत उड्या मारणं, कान वडणं, गप्पा हाणणं त्यांना शोभत, त्यांचं वय आहे. म्हातारा म्हातारी शेजारी बसला आणि एकमेकाचा मुका घ्यायला लागला, शोभत काय? ते वयाला शोभत महाराज, पोर आहे ते. हे बा ए आपण लहान असताना जर शाळा सुटली ना महाराज, शाळा महाराज शाळा अख्ख्या गावाला कळायचं शाळा सुटली का बरं? आरडच तेवढा वाचा हे त्याच्यात उद्या सुट्टी असावा. I I I I एका हातात दप्तर आणि एका हातात चड्डी ना, अख्ख्या गावात बोग्या बरं चड्ड्या गळायच्या, पळता येत नव्हतं, इकडून लावून धरायचं, इकडं दप्तर हे धरावं, चपला तर नव्हत्याच, चप्पल नव्हती, अंडरपॅन्ट नव्हती, चप्पल नव्हती, अंडरपॅन्ट नव्हती, चैन मोकळी, तो काय एक तमाशा आहे का? इकडून धरलं का पट्टी पडायची, चला माग चड्डी गळाली, इकडून वर. पण महाराज खालच्या आळीची लोक सुद्धा म्हणायचे सुटली बरं का शाळा, का आरड झाला. आता सहा लाखाची गाडी पोराला वट्ट्यावर घेऊन येते, पोर असं उतरत हळूच. इंग्लिश मिडियमचं पोरग शाळेतून उतरले होते, उडे बिडे नाही आणि ज्यामुळे राहते ते काय उडे बिडे आणते. ते फक्त उतरल्या उतरल्या त्याच्या ऐक पाहते, काय पाप काय केलं म्या बुवा, या दरिद्र्यांच्या घरात जन्माला आलो मी, मला काय आहे का नाही काय. आणि ती बाई म्हणते काय शिकवलं बाईनं, वांग शिकवलं बाई, काय शिकी ती बाई, ही मी एवढ्यांना शिकितो तरी सुधरालं तर ती बाई अडीच वर्षाच्या पोराला काय शिक. आता माझ्याकडे शिकायला का एका वर्गातली आहेत का, पहिली ते नदी काय उगाच आपला बावळटपणा. ए जुनं ते गावांमध्ये सुद्धा ध्यानात ठेवा, नऊ लोकांची ग्रामपंचायत असेल ना, दोन याडपाट का होईना बाया घ्यावा लागत आहे. चाल ग बाई चाल. मग ए मग प्रत्येक गावात दोन पोरं पाहिजे मला ग्रामपंचायतीत पाहिजेच. जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धोर काढला तर ते काढायचे. आणि आज दिवस भपकेचे नाही ते, आज दिवस बोलण्याचे नाही, आज दिवस कृतीचे आहेत. तरुण पोरांना तुम्ही प्रत्येक क्षेत्रात डावाली जाऊ नका, ते कधीतरी चांगलं काम करतातच. तुमचं काय मत आहे? फक्त आपण त्यांना करून हा ए आपण त्यांना करून घेत नाही, नाही तर केल्याशिवाय. आज मोठमोठ्या कार्यक्रमां आज मोठ्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये रक्तदान आहे, पोरच करतात. गावातले शिबिर आहेत, पोरच करतात. गावातल्या जत्रा पोरच करतात. गावातले सप्ते पोरच करतात. पोरांमुळे ही मजा आहे. पण ते आपल्याकडे काय झालंय, भपका झालाय, भपका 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 कसा झालाय पहा. काल्याच्या दिवशी सगळ्यात मोठा आनंद ह्या बायांना असतो. शेतकऱ्याच्या बाईला लय आनंद काला म्हणले हो, पाचलाच उठती, आंघोळ, शिळीचं पाहिन, बकराचं पाहिन, नाथाचं पाहिन, दप्तराचं पाहिन, दोन चार भाकरी टाकीन, कालवण झाकून ठेवीन, कालवण करीन, झाकून ठेवीन, शिळीला बादली भर पाणी ठेवीन आणि चारा ठेवीन, पाणी पे बाई चारा काय मी कवा येते आणि कधी नाही याची गॅरंटी नाही. पण लगेच तुळस बिळस घेऊन साडेसातला गावात हजर. पण तिचे कोणी गुद्द दखल नाही घेत. सरपंचाची बायको सगळ्यात उशिरा आली, सभापतीची त्याच्यानंतर आली, खाऊन पिऊन आली, आणि त्यांचीच फुगडी झाली दोघींची. पेपरला त्यांचीच बातमी आली. आवाजाचा प्रॉब्लेम आहे, ते भोंगे वाढव फक्त, तू भोंग एखादं वाढवावं लागेल तुमचे. नाही नाही ते कसं आहे, रेग्युलर कीर्तनाचा आणि ह्या कीर्तनाचा दहा पट फरक पडतो. ते सात दिवस चालत ते आज नाही चालत. हा, आज जेवायचं चालत नाही, बसायचं चालत नाही. आता आमचा विक्षेप नका करू. आणि त्यांचीच फुगडी रंगली. पेपरला यांचं कौतुक व्हायला पाहिजे का त्या दोघींचं? पण यांचं नाही होणार. त्या रंगल्या, मग ह्या काय जुगार खेळत होत्या.
नाही. म्हणून पुन्हा एकदा सक्त कमिटी गायक वादक सगळ्यांना धन्यवाद. कोलेवाडी ग्रामस्थ भजनी मंडळ गायक वादक गुणीजन मंडपाले बंद झालं रे. आज काय प्रॉब्लेम झाला रे तुला? याचं तोंड तिकडे फिरव रे, फिरव. एका मिनिटात मी सुतावर लावून देतो तुम्हाला. हा हा फिरव, वरून वरून फिरव. हा फिरव वरून. गेला आवाज माग. आयुष्य गेलं त्याच्यात. हे बाई याचं फिरव तोंड तिकडे बायांकडे, याचं तोंड फिरव. तुम्हाला एका मिनिटात सुतावर लावून देतो. एक हा त्या फिरून पार तिकडं. हा पार फिरवा तिकडं, पार माग आवाज आला आता. मग आयुष्य गेलं त्याच्यात आमचं. बोंग्यात आणि वायरीतच गेलं आयुष्य. ए आता झालं क्लिअर. आता फक्त ते वरचे भोंग आहे ना तिकडे त्याला आवाज दे आणि आमच्या दोन बॉक्सला दे. काहीच करू नका. आता गेलाय आवाज माग आवाज. भोंग्याला आवाज सोड दोन्ही. विठाला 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 आवाज आहे यांना. हा गायक वादक कोणी जन मंडपाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष सगळ्यांना धन्यवाद. आणि दोन मिनिटं सगळ्यांनी फक्त कोलेवाडीतल्या मारुती मंदिराकडे देवाकडं डोळे झाकून पाच सात वाक्याची मागणी करायची आणि अभंगाला सुरुवात करायची. ए देवा, शेतकरी वर्ग सुखी होऊ दे.